Audio Jungle.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज ज्या दिवशी राज्याभिषेक करून राजे झाले तो हा एक आनंदाचा दिवस. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कार्यामध्ये काय महत्वाच्या काही गोष्टी केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आत्ताच प्रकाशनी सांगितलेला विषय खूप गांभीर्याने घेण्यासारखा आहे की निसर्गाची जतन करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि आज ज्या पद्धतीचं पर्यावरण बदल वातावरण आपण बघत आहे ह्याच्यासाठी सगळ्यांनी खऱ्या अर्थानं सोलापुरामध्ये तर ह्याची जास्त गरज आहे. ज्या पद्धतीने हे सोलापूर शहर उष्ण शहर म्हणून ओळखलं जात आहे, वर्षानुवर्ष हा आपली उष्णता वाढत चालली आहे. कधीच आजपर्यंत आपण अठ्ठेचाळीस टेम्परेचरच्या वर कधी गेलो नव्हतो, पण या वर्षी अठ्ठेचाळीस वर सोलापूरचं टेम्परेचर गेलं. जे येणाऱ्या काळात आपल्या पिढीला जर चांगलं आरोग्य द्यायचं असेल, जीवन द्यायचं असेल तर झाडं लावणे हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि प्रत्येकाने म्हणजे शहरवासियांनी असेल, ग्रामीण भागात सगळ्यांनी मनापासून या ह्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. शिवालय प्रतिष्ठान सातत्यानं सामाजिक कार्यातून त्यांचं काम करत असतंय आणि शिवालय प्रतिष्ठानचे जे काही सगळे त्यांचे सहकारी आहेत अतिशय मनापासून या सगळ्या गोष्टीत त्यांचा हातभार लावतात. मी प्रकाश यांना एवढंच अभिवचित करतो की तुम्हाला या कामामध्ये जे काय लागेल, मग झाड असेल किंवा अजून काय गोष्टी लागत असतील तर आम्ही सदैव तुमच्या सोबत आहे आणि आपण घेतलेलं कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण होईल. आणि.